सीता सीता वौसा घे, रामाचं नाव सांगून दे.
नाव घ्या नाव घ्या आग्रह कशाला, मच्छिंद्र नाव रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला. नमस्कार, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आलेलो आहे खंडोबा मंदिराकडे.
आम्ही मंदिरात जाणार आहे देवाला वसायला. आम्ही सगळे नावं घेणार आहेत. आमच्या नावांची मजा बघा आणि आमच्याबरोबर तुम्ही पण सगळे या वसू लागायला.
सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आत्ताच पाठीमागे तुम्ही व्हिडिओ बघितला असेल यात्रेचा. यात्रेनंतर मकर संक्रांती असते आमच्याकडं, त्यासाठी आम्ही आलेलो आहे खंडोबा मंदिरामध्ये खंडोबाला वावसायसाठी.
संक्रांतीबद्दल सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही आज आमच्या खंडोबा मंदिरात आलोय मकर संक्रांतीचा वौसा वसायला.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये.
आलं का आमचा संसार काय कशी भांडे
आज आम्ही आलो आहे खंडोबा मंदिराकडं देवाला वावसण्यासाठी. तर असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कौरवाची आई गांधारी, तिला 101 पोरगा असल्यामुळं तिने मातीचा हाती बनवला आणि त्या मातीच्या हातीवर घेऊन ती वाण घेऊन कुंतीच्या घरी आली आणि तिला सांगितलं, शेजीचं वाण सवदान ना द्याल त्याच्या कुळीचे आण. मग तिने घरी येऊन पोरांना सांगितलं. हा, मग भीमाला राग आला. मग तो गेला एका नदीच्या किनारी दर्याच्या ठिकाणी आणि मग तो चिखल गोळे करून तो फेकू लागला. कायसाठी? हत्ती बनवून न्यायचा आईला, त्यांचा वाण द्यायला.
हाती बनवून न्यायचा.
हा, पण त्याच्या त्या गोळ्यामध्ये नारद ते असे चालले होते, ते गोळ्याला चिटाकले. आणि मग ते म्हणे तुम्ही जा नाही तर म्हणे नगरी तो दाबून टाकीन म्हणे. भीम ते गोळे फेकायचं ना वरून, तर म्हणे तो माड्याच्या माड्या खाली बसू लागल्या इकडं.
हा.
म्हणे तो नगरी दाबून टाकीन, तिकडे जाऊन सांगा म्हणे. आणि मग त्याला सांगितलं तर म्हणे जायचं कसं? अर्जुनाने बाणाचा त्याला शिडी तयार केली आणि तो गेला. गेला कुठं? अमरावतीला. मग अमरावतीचा हत्ती घेऊन तो आला, पण त्याला गर्व झाला. कोणाला? त्या भीमाला.
अर्जुनाला, भीमाला.
आणि मग ती कुंती अशी पदर करून बसली, पाहत होती त्याच्याकडे. हा, आणि मग तो हत्तीसह तिने तो तिच्या पदरात झाला.
हा.
त्याचा गर्व हरण झाला की बाबा मी एवढा हत्ती, हत्ती आणि मी माझ्या आईने नुसता पदरावर झाला, म्हणून त्याचा गर्व हरण झाला. म्हणून ती त्या हत्तीवर अमरावतीच्या इंद्रावत ऐरावत हत्ती होता तो, हा, त्याच्यावर बसून ती कुंतीला वाण द्यायला गेली. मग हे घे ग शेजीचं वाण सवरदान, म्हणून हे त्याचा हे टॉप करेले.
का बाबांनी माहिती किती भारी सांगितली,
छान माहिती दिली.
हा.
छान माहिती सांगितली बाबा.
नमस्कार, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आलेलो आहे खंडोबा मंदिराकडे व्यवसायासाठी. आमच्याकडे प्रथा आहे, त्यामुळे आलेलो आहे. नानी आहे, काकी आहे, सोनाली आहे, लताते आहे, मी आहे, दिदी आहे, दादू आहे, गौरी आहे, सगळे आलेलो आहे.
आता काय करायचं मंदिरातून?
व्यवसायचं आहे.
ओसायचं.
मग आता आपण लता काकू तिच्या संग थोडं बोलू. लता काकू, काय करायला तू?
नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आत्ताच पाठीमागे तुम्ही व्हिडिओ बघितला असेल यात्रेचा. यात्रेनंतर मकर संक्रांती असते आमच्याकडं, त्यासाठी आम्ही आलेलो आहे खंडोबा मंदिरामध्ये खंडोबाला वावसायसाठी.
तर आज संक्रांत झाली, उद्या कोणता कार्यक्रम आहे?
उद्या आमच्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो.
किती दिवस चालतो?
महिनाभर चालतो हा कार्यक्रम हळदी कुंकवाचा.
हळदी कुंकवाचा. एकमेकाला वाण बिन देते.
हा, एकमेकाला वाण वगैरे देतात.
तर आपल्या काही ताईला लोक आपले व्हिडिओ बघतात, तर ताईंना काय म्हणशील? वाण घ्यायला या बोलवशील की नाही?
हा, मग सगळे पण या वाण घ्यायला आमच्याकडं.
तर महिला आपल्या जेवढ्या ताई भगिनी त्यांना वाण घेण्यासाठी बोलायचे. तर ही प्रथा केव्हापासून चालत आलेली? चला मग जाऊ आता मंदिरामध्ये. मंदिरात गेलो नाव घ्यावं लागेल तुम्हाला. चला मग.
घेऊ ना, आधी नानीपासून सुरुवात. नानी मोठ्या आहेत ना, नानी, काकी, म्हणलं तात्या. मी देवाची पूजा करून राहिलेलो आहे. आता व्यवसायचं आहे. सोनाली, हळद कुंकू आणलं का?
चला आता आपण देवाला ओसून घेऊ.
हा.
चांगली अगरबत्ती लावून राहिली.
आज यूट्यूबच्या व्हिडिओची सुरुवात महिलांनीच केली. आज त्यांच्या हातून व्हिडिओ व्हायचा. आज संक्रांत म्हणजे महिलांची संक्रांत असते. आपलं काम काय नसतं, आपण आज या व्हिडिओमध्ये येणार पण नाही. आज पहिल्यांदा बाया आपल्या यूट्यूबवर बोलायला तयार झाल्या, कारण आपल्या यूट्यूबमध्ये अर्निंग पण सुरू झाली. आपल्या खंडोबा महाराजाच्या कृपेने आपली यूट्यूब चॅनल मॉनिटाईज पण झाला. लवकर आपला गुगल पिन आलेला आहे, त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकर पाहायला भेटेल.
आता आपण सगळे देवाला ओसून घेऊया. आलेलं आहे, आपण देवाला ओवाळून घेऊया.
दर्शन घ्या.
स्थापलिंग बाबाची यात्रा झाल्यानंतर संक्रांत आलेली आहे.
चल, भारी भारी कार्यक्रम करू आपण.
बोल सदानाचा येळकोट येळकोट.
चला आता आपण वौसून घेऊया. नाव सांगा. सीता सीता वावसा घे, रामाचं नाव सांगून दे.
नाव घ्या नाव घ्या आग्रह कशाला, मच्छिंद्र नाव रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला. सीता सीता वावसा घ्या, रामाचं नाव सांगून द्या.
काळ्या साडीवर शोभते हलव्याची ठुशी, गीताराम रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
वा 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 वा, धन्यवाद. सीता सीता वावसा घ्या, रामाचं नाव सांगून द्या.
नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, गोवर्धन पाटलांचं नाव घेते सण आहे संक्रांतीचा.
वा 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 वा.
त्यांचं बरं नाव भारी राहतं त्यांचं.
सीता सीता नाव घ्या रामाचं काय?
सीता सीता वौसा घ्या, रामाचं नाव सांगा.
सीता सीता वावसा घ्या, रामाचं नाव सांगून द्या.
काडीच पेठा घरोघरी दिलीप माया बरोबर. शाबाश.
शाबास.
एकच.
एक नंबर.
सीता सीता वौसा घे आणि रामाचं नाव सांगून दे.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते मान, शशिकांतरावांमुळे सौभाग्याचा मान.
एकच नंबर.
वा वा वा. आता झालेला हा कार्यक्रम आपल्याला. आता उद्या आपल्याला हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तुम्ही पण सगळे या.
चला तर मंडळी, आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या उद्या हळदी कुंकवाला सगळे. सर्वांना पुन्हा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.